येणार. अजून किती प्रश्न पडणार आहेत? नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी तुम्हाला काय सांगितलं होतं, खरोखर हृदयावरती हात ठेवून सांगा मला की मी तुम्हाला काय सांगितलं होतं. कोणताही विचार करायचा नाही सांगितलं होतं ना की फॉर्म भरायचा. फॉर्म भरल्यानंतर बघूया आपल्याकडे जे काही समस्या आहेत, तुमच्या जे काही मनातील प्रश्न आहेत, तुमच्या मनात जे काही विचार येतात त्याचं उत्तर आपण नंतर देण्याचा प्रयत्न करूया. 6 तारखेनंतर आपल्याला खूप टाईम आहे हे सांगितलं होतं ना तुम्हाला, आणि आत्ताही सांगतोय 6 तारखेनंतर तुमच्याकडे खूप टाईम आहे, खूप वेळ आहे तुम्हाला की तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्न मी सोडवणार आहे. त्याच्या बाबतीत कोणतीही काळजी करू नका. पण पहिला फॉर्म तर भरून घ्या, काही तास उरलेत आत्ता, काही तासच उरले, त्याच्यामुळे फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्याआधीच शंका तुमच्या की मला मिळेल की नाही, मला मिळणार काय, माझं टक्केवारी इतकी आहे माझी दिव्यांगाची, दिव्यांगत्वाची, मॅड एवढी ID card हे आहे ते आहे, ह्या शंका मी तुम्हाला सांगितलंय. कधी विचारायला सांगितल्या होत्या 10 दिवस आधी, पण तुमच्या आत्ता पण शंका संपतच नाही आहेत. शंका विचारा, मी नको म्हणत नाही, पण तुम्ही कधी व्हिडिओ पूर्ण पाहण्याची तसदी घेतली का? पूर्ण व्हिडिओ पाहिलात का? मी जवळपास 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहेत दिव्यांग ई रिक्षा संदर्भात, म्हणजे 100% अनुदानावर जी जी ई रिक्षा मिळणार आहे त्याच्यावरती 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहेत. कधीपासून? 22 जानेवारी ते 3 जानेवारीपर्यंत जवळपास, म्हणजे 3 जानेवारी नंतर मी अजून ई रिक्षाचा व्हिडिओ बनवला नाही, पण एवढ्यात मी जवळपास 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यात जवळपास सगळ्या शंकांचे निरसन करण्याचा प्रयत्न केला आहे. पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न कधी केलाय का? एखादा मुद्दा बघायचा आणि त्याच्यावरती लगेच आपली प्रतिक्रिया द्यायचं, आपला अभिप्राय कळवायचा, हा नको ना, ही गोष्ट करू नका ना. पूर्ण व्हिडिओ बघत चला. मी तुम्हाला कधीच म्हटलो नाही की माझ्या व्हिडिओला शेअर करा, माझ्या सबस्क्राईब करा चॅनलला किंवा लाईक करा, हे कधी मी म्हटलोय का? पण कमेंट करा म्हणतोय मी. कमेंट करा का म्हणतोय? कारण तुमच्याकडे माझा नंबर नाही आहे, माझा मोबाईल नंबर नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला संपर्क साधता येत नाही. मी तो नंबरही देण्याचा प्रयत्न करतोय, पण कसं आहे जरा थोड्या बहुत अडचणी येत आहेत, त्याच्यामुळे तो देता येत नाही नंबर. पण नंबर ही लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न असणार आहे माझा. पण तोपर्यंत तुम्ही जे काय तुमच्या मनात विचार आहेत, ज्या काही शंका आहेत, तर त्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त होत चला. आता पहिला प्रश्न जास्तीत जास्त वेळा विचारलेला, 40% वाल्यांनी फॉर्म भरायला चालतो का आणि चालतो का? तर हो चालतो. फॉर्म सगळ्यांना भरायला सांगितले, त्या वेबसाईटवाल्यांनी पण सांगितलंय की सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या, म्हणजे ज्यांना गरज आहे खरी. मी आता एक सांगेन की 40% वाल्यांनी फॉर्म भरायचा का? तर मी सांगेन की तुम्हाला जर गरज असेल, तुम्ही जर इलेक्ट्रिक रिक्षा घेणार असाल, तुम्ही जर इलेक्ट्रिक रिक्षावरती त्या व्यवसाय करणार असाल तरच फॉर्म भरा, नाहीतर कशाला भरताय उगाचच उगाचच फॉर्मचे पैसे वाया त्या. कारण का एखाद्या तुम्ही जर तुम्हाला जर ती गरज नसेल त्या ई रिक्षाची आणि तुम्ही जर फॉर्म भरलात तर एखाद्या गरजूला ती मिळणार नाही ना. जर तुमच्यामुळे जर एखाद्या गरजूला मिळत असेल तर चांगला आहे ना, आपलेच ते मित्रमैत्रीण आहेत ना, दिव्यांग जे कोणी आहेत तर ते आपलेच मित्रमैत्रीण आहेत, मग त्याच्यामुळे आपणच आपल्या मित्रमैत्रिणींना अडचणीत आणतो का हो? तर नाही आणत ना. आपल्या जवळचे जे कोणी मित्रमैत्रीण असतात आपले, तर त्यांना आपण अडचणीत आणतो का? तर नाही ना. मग आपण अडचणीत आणू नका त्यांना.
अडचणीत म्हणजे काय, आपण वैयक्तिक अडचणीत आणत नाही, पण ते जे लिमिटेड रिक्षा देणार आहेत ना ते काय सरसकट सगळ्यांना रिक्षा देणार नाहीत. तुमचा अजून एक प्रश्न असतो की सरसकट रिक्षा देणार आहेत का, तर सरसकट रिक्षा देणार नाही आहेत. ज्यांना खरी गरज आहे, जो खरा व्यवसाय करू इच्छितो त्याला पहिला प्राधान्य दिलं जाणार आहे, त्याला पहिला रिक्षा दिली जाणार आहे. बरं, आता 40% ते 100% किती पण टक्केवारी तुमचा असू दे, त्याला सगळ्यांना मिळणार आहे ई रिक्षा. मग तुमचं 40 असू दे, 44 असू दे, 45 असू दे, 50 असू दे, 55 असू दे, 60 असू दे, 70 असू दे, 65 असू दे, 75 असू दे, 80 असू दे, 85 असू दे, 90 असू दे, 99, 95, 100 पर्यंत तुम्ही कोणतेही दिव्यांगत्व तुमचं प्रकार असेल तुम्हाला ई रिक्षाचा फॉर्म भरायला चालतो, कोणतीही अडचण येत नाही. आणि डॉक्युमेंट्स बाबतीत माझं लग्न झालंय, लग्नानंतरचे डॉक्युमेंट्स माझे बदलले. अहो, लग्नानंतरचे डॉक्युमेंट्स तुमचे कसे बदलतील? लग्नानंतरचं तुमचं आधार कार्डवरचं तर नाव बदललं ना, मिस्टरांचं नाव तुमच्या लागलं ना तुमच्या आधार कार्डवरती, मग मिस्टरांचं नाव आधार कार्डवरती लागलंय, मतदान ओळख पत्रावरती तुमचं नाव आहे, उत्पन्न दाखला पतिदेवांच्या नावावरती निघतोय तुमचा, आणि काय हवंय तुम्हाला? हे 2-3 डॉक्युमेंट्स, बँक पासबुक तुमचं आहेच, बँक पासबुकचं झेरॉक्स जोडायचं आहे, तुमचं काय रेशन कार्ड जोडायचं आहे का, तुमचं शाळेचा दाखला जोडायचा आहे, शाळेचा दाखला जोडायचा नाही, रेशन कार्ड जोडायचं नाही आहे, किंवा तुमचं अन्य कोणतेही शाळा सोडलेला दाखला जोडायचा नाही आहे, हे कोणतेही दाखले जोडायचे नाहीत. जुने जे तुम्ही जे लग्नाच्या आधी जे डॉक्युमेंट्स होते ते कोणतेही जोडायचे नाही आहेत, लग्नाच्या नंतरचे डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे आहेत. लक्षात येते का तुमच्या? डॉक्युमेंट्स हे ताजे जोडायचे आहेत, नवीन जे डॉक्युमेंट्स आहेत ना ते तेवढेच जोडायचे आहेत, जुने डॉक्युमेंट्स तुम्हाला काढायचेच नाही आहेत. बरं, जरी तुमचे जुने डॉक्युमेंट्स असतील आणि आता लग्न झालेलं असेल तुमचं, मग जुने तुमच्या वडिलांच्या नावावरती भरा ना. तुमचं आधार कार्ड जर जुनं असेल, लग्न झालंय तुमचं, अजून तुम्ही मिस्टरांचं नाव तुमच्या लावलेलं नाही आहे, तर तुम्ही वडिलांच्या नावावरती भरा फॉर्म ना, म्हणजे वडिलांचं नाव लावून भरा तुम्ही फॉर्म. आपल्या शंका आहेत त्या शंकेचं उत्तर आपणच देत असतो. आपल्याला ज्या प्रश्न पडतात ना त्या प्रश्नाचा जर दोन्ही साईडने आपण जर विचार केला तर आपल्याला सहज प्रश्नाचं उत्तर मिळत असतं, पण ते आपल्याला उत्तर शोधायचंच नसतं, आपल्याला कष्ट घ्यायचेच नसतात, आपल्याला फक्त काय योजना घ्यायची आहे. अरे योजना घ्यायची आहे बरोबर आहे, योजनेचा फायदा सगळ्यांना घ्यायचा आहे, पण त्याच्यात काय ज्या काय चुका आहेत, ज्या काय करेक्शन आहेत त्या तरी बघा. बरं, आता अजून एक ॲप्लिकेशन आम्ही केलंय, 2023ला केलंय, 2024ला केलंय, पण अजून आम्हाला रिक्षा मिळणार नाही, मिळालं नाही, कधीपर्यंत मिळेल याची शाश्वती मी देऊ शकत नाही, कारण ती वेबसाईटवाली देत नाही आहे, तर मी कशी देणार शाश्वती त्याची? मलाच माहीत, म्हणजे त्यांनाच माहीत नाही की ते कधी आपल्याला देणार आहेत, त्यांना मी देऊ शकत नाही त्याची शाश्वती. जरी तुम्हाला शंका असेल त्याच्या बाबतीत तर मी डिस्क्रिप्शनमध्ये 2 नंबर देतोय, एक का 78 पासून चालू आहे आणि एक 90 90 11 असा काहीतरी आहे नंबर, आणि एक 78 20 90 40 81 आहे. या 2 नंबर आहेत, हे 2 नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तुम्हाला कोणती शंका असेल त्यांना व्हॉट्सअप कॉल करा किंवा फोन करा किंवा तुमचे डॉक्युमेंट्स व्हॉट्सअपला पाठवा त्यांच्या, ते तुम्हाला सगळं तुमच्या ज्या काही शंका आहेत तर त्या शंका दूर करतील तुमच्या त्या. परत अजून एक प्रश्न, माझा ॲप्लिकेशन केलेला नंबरच हरवला आहे, म्हणजे ते जे ॲप्लिकेशन आपण केलतो गेल्या वर्षी 2023ला 2024ला ज्यांनी ॲप्लिकेशन केलंय किंवा आत्ता पण केलंय आणि ते प्रिंट घ्यायला विसरलंय किंवा ती प्रिंट घेतलो नाही किंवा ती प्रिंट हरवली आहे म्हणून समजून टाका आपण कुठेतरी हरवली आपली प्रिंट, तर काय करायचं, आपल्याकडे प्रूफच काहीच नाही, ई रिक्षा फॉर्म भरलेला आपल्याकडे प्रूफच नाही. तर मी आत्ता नंबर सांगितला ना तो 9090चा, 9090चा एक आणि 7820904081 हा दोन नंबर आहेत ना, या दोन्ही नंबरला तुम्ही कोणत्याही एका नंबरला तुमचं आधार कार्ड किंवा तुमचं UDID card किंवा मग तुमच्याकडे ॲप्लिकेशन नंबर असेल तर ॲप्लिकेशन नंबर, हे तिन्हीपैकी एक त्यांना पाठवायचं आणि सांगायचं माझा ॲप्लिकेशन नंबर तेवढा हुडकून द्या त्यांना. ते तुम्हाला 2 मिनिटात हुडकून देतात आपला ॲप्लिकेशन नंबर. तर ॲप्लिकेशन नंबर कसा शोधायचा समजलं. आणि ॲप्लिकेशन नंबर आपल्याला सापडल्यानंतर त्यांनाच विचारायचं, डायरेक्ट विचारायचं त्यांनाच की स्टेटस काय आहे माझा, म्हणजे माझा स्टेटस आजचा काय आहे, पुढील आर्थिक वर्षासाठी वर्ग केलेला आहे, पेंडिंग आहे की फॉर्म कॅन्सल झाला आहे माझा, हे विचारून घ्या. आणि जर आजच्या आज फॉर्म करून घ्या, कॅन्सल जर झाला असेल फॉर्म तुमचा तर आजच्या आज फॉर्म भरून घ्या, कारण उद्या 6 वाजता डेट संपतीये. उद्या सकाळी संध्याकाळी 6 तारीख आहे, 6 तारखेला संध्याकाळी 6 वाजता डेट संपत आहे. फॉर्मची साईट बंद करत आहेत ते, डेट वाढवून मिळालेली नाही आहे. डेट जर वाढवून मिळत असेल तर 6 तारखेला आपल्याला संध्याकाळीच कळणार आहे, त्याच्या आधी कळणार नाही. त्याच्यामुळे फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. अजून काय प्रश्न तुमचे होते की डॉक्युमेंट्स कमी कमी आहेत, तरीसुद्धा फॉर्म भरून घ्या, तरीसुद्धा फॉर्म भरून घ्या. कॅन्सल होणं न होणं हे त्यांच्याच वेबसाईटवाल्यांच्या हातात आहे, वेबसाईटवाल्यांच्या हातात आहे की त्यांनी कॅन्सल करायचा की आपला अप्रुव्हल ठेवायचा. पण नंतर पश्चाताप नको की आपण फॉर्मच भरला नाही, आपण ही संधी चुकवली, आपण ही संधी सोडली, हे असं नंतर आपल्या मनात एक गिल्ट राहायला नको, एक मनात वाईट वाटायला नको आपल्या की आपण ही संधी सोडली. त्याच्यामुळे मी तर सांगेन की फॉर्म लवकरात लवकर जितक्या लवकर होईल तेवढ्या लवकर भरून घ्या, कारण फक्त काही तासच उरलेले आहेत, 12, 15, 18 तास उरलेले आहेत. त्याच्यात लवकरात लवकर फॉर्म नेट कॅफेत जावा, मोबाईलवर फॉर्म भरता येतो का? हो येतो फॉर्म भरता मोबाईलवरती. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स PDF स्वरूपात असतील आणि ते जर तुम्ही कमी एमबीत करून ठेवलेले असतील तर तुम्ही स्कॅन करून अपलोड करू शकता डॉक्युमेंट्स. तिथे सही अपलोड करता येत असेल तर सही, त्याची प्रिंट काढता येत असेल तर प्रिंट काढायला लागणार आहे. मधी एक प्रिंट काढला, निम्मा फॉर्म भरून झाला की एक प्रिंट काढायला लागणार आहे. मोबाईलवर जर फॉर्म भरणार असला तर लक्षात घ्या, फॉर्म अर्धा भरून झाला म्हणजे सगळं माहिती भरून झाली, डॉक्युमेंट ज्यावेळेला अपलोड करायची पाळी येणार आहे त्यावेळेला एक PDF download करून घ्यायची आहे, त्याची प्रिंट मारायची आहे, त्याच्यावरती आपली सही करायची आहे, त्याच्यावरती आपले नाव वगैरे भरायचं आहे आणि परत ते अपलोड करायचं आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, मोबाईलवर भरत असताना अर्धवट फॉर्म भरू नका. आणि हे असं येत असेल तरच फॉर्म तुमचा पूर्ण होतो. एक PDF येते, PDF आल्यानंतर ती PDF अधिक तुमचे जे Aadhaar card, voting ID card किंवा डोमेशियल किंवा मग उत्पन्न दाखला किंवा जातीचा दाखला आणि UDID card हे सगळं स्कॅन करून तिथं अपलोड करायचं आहे. तुमची सही एक आणि तुमचा फोटो एक मस्तपैकी छान हसरा फोटो एक अपलोड करायचा आहे. आणि फॉर्म सबमिट झाल्यानंतर एक पोच येते, पोच तुम्हाला प्रिंट ते काढून देतात किंवा PDF तुमच्या मोबाईलला तुम्ही घेऊ शकता नेट कॅफेवाल्याकडून. तर हे सगळे अडचणी होत्या तुमच्या ज्या काही विचारायच्या. परत कुणाला मंजूर होणार, मागच्या वर्षींना पहिला मंजूर होणार का आत्ताच्या यांना पण पहिला मंजूर होणार? तर पहिला मला तरी सांगण्यात आलंय, म्हणजे जे नंबर मी आता सांगितले 2, त्या नंबरवरती मी एका नंबरचा माझा संपर्क झालेला आहे, त्यांनी मला सांगण्यात आलेलं आहे की पाठीमागच्यांना पहिला दिलं जाणार आणि मग आत्ताच्यांना, म्हणजे आत्ता फॉर्म भरतायत त्यांना नंतरच दिलं जाणार आहे, पण पहिला त्यांना. पण माझा एक प्रश्न आहे तुम्हाला सगळ्यांना, सगळे जे कोणी मला विचारतायत ना की आपल्याला मला कधी रिक्षा मिळेल, मी आता फॉर्म ह्या वेळेला भरलाय तर मला किती दिवसात रिक्षा मिळेल, किती दिवसात मिळेल, काय मिळेल, याचं डोक्यातून काढून टाका. कारण सरकारी काम आहे शेवटी, ते सरकारी कामात 6 महिने थांब, अक्षरशः आम्ही तर 2-2 वर्ष थांबलोय, तुम्हाला तर 6-7 महिने थांबावं लागेल असं मला वाटतंय. लवकरात लवकर मिळेल, कारण या येणाऱ्या बजेटमध्ये त्याला राखीव निधी असेल आणि तो लवकरात लवकर देऊन आपल्याला ती ई रिक्षा मिळण्याचे योजना असेल असं वाटतंय मला. पण जे मागच्या वर्षींचा जो काही बॅकलॉग आहे तो भरून काढल्याशिवाय तुम्हाला मिळत नाही, एवढं लक्षात घ्या. कारण गेल्या वर्षी जे 2023मध्ये ई रिक्षा फक्त हे 600 ते 650 रिक्षा दिल्यात, त्यानंतर 24मध्ये रिक्षाच दिल्या नाही आहेत. आता 25मध्ये पण 25चे 2 महिने आता म्हणजे एक महिना संपला आहे, दुसरा महिना आता 5-6 दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे ह्या मार्चच्या अखेर किती रिक्षा वाटप करतात हे तेच बघायचं आपल्याला. सरकार याच्या बाबतीत जागृत दिसत नाही आहे, सरकारला पत्र लिहावं लागणार आहे, सरकारला याच्यातून काहीतरी जाग येईल असं काहीतरी गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्यावेळेला सरकार हे जागं होईल आणि सरकार फक्त योजना फक्त कागदोपत्री नाही तर ती अस्तित्वातही आणेल किंवा ते लवकरात लवकर आपल्या प्रॅक्टिकली आपल्याला त्याचा लाभ होईल असं काहीतरी प्रयत्न करावे लागणार आहेत. भाऊंना ते वगैरे सांगून बघितलं पाहिजे आपल्याला, हे भाऊंच्या कानावर वगैरे घालून की खूप कमी रिक्षा मिळत आहेत म्हणून. तर तुमचे जे काही प्रश्न होते तर ते प्रश्न तुम्हाला अजून काय असतील तरी कमेंट बॉक्समध्ये लवकरात लवकर विचारा. मी कमेंटद्वारे आता इथून पुढे तुमच्या कमेंट तुम्ही जे काय केलं ना त्याची कमेंटला रिप्लाय काय आला ते बघायला शिका, बघायला प्रयत्न करा, बघण्याचा प्रयत्न करा, शिका म्हणजे बघण्याचा प्रयत्न करा. त्यात मी रिप्लाय तुम्हाला काय आहे ते सविस्तर दिलेलं आहे प्रत्येकाला. तरी पण मी व्हिडिओ बनवतोय कारण तुम्हाला समजत नाही, तुम्ही बघत नाही, त्याच्यामुळे तुम्ही आणि परत परत त्याच तोच तोच प्रश्न प्रत्येक व्हिडिओ खाली विचारता. तुमचं किती पण पर्सेंटेज असू दे, 40%च्या वरती 41 असू दे, 49 असू दे, 59 असू दे किंवा 79 असू दे किंवा 89 असू दे किंवा 99 असू दे किंवा 81 असू दे, 41, 71, 61, 79 हे कसलंही असू दे तुमचं, तुम्ही फॉर्म भरू शकता. फक्त तुमचं UDID card हवं, त्याशिवाय नाही. नाहीतर मागचं असणार तुमचं जुनं जुनं प्रमाणपत्र असेल तर नका भरू, लवकरात लवकर भरून घ्या. आणि तुमचं मूल जर 18 वर्षाच्या आतील असेल तर त्याला एक सहमतीपत्र द्यावं लागणार आहे, वडिलांचं किंवा आईचं सहमतीपत्र जोडायचं त्याला आणि अपलोड करायचं. ते नेट कॅफेवाला करतो, तो नेट कॅफेवाल्याकडे जबाबदारी असते. आपण फक्त डॉक्युमेंट्स घ्यायचे, डॉक्युमेंट्स त्यासमोर टाकायचे आणि त्याला फॉर्म भर म्हणून सांगायचा. लिंक भरपूर आहेत, म्हणजे मराठी कॉर्नरनं फॉर्म कसा भरायचा बनवलंय किंवा आत्मनिर्भर दिव्यांगवाल्यांनी सुद्धा आत्मनिर्भर दिव्यांग जे दिव्यांगांसाठी चॅनल काम करतं ते त्यांनी सुद्धा फॉर्म कसा भरायचा ते सांगितलंय. त्याच्यामुळे त्या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ तुम्ही जरी बघितला फॉर्म कसा भरायचा ते तुम्हाला समजेल, तसा फॉर्म तुम्ही भरू शकता.
आणि अजून काही शंका असतील तरी मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.